नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज मी पुण्यावरनं सासवडला आलो होतो. सासवडला एका कामासाठी आलो आणि आता नाश्ता करण्यासाठी थांबलो. तर माझा या ठिकाणी एका मित्राने सांगितलं की मागं जो आपण बघतोय अस्मिता वडेवाले, हा जो अस्मिता वडेवाले आहे, या अस्मिता वडेपाव या ठिकाणी vadapav, भजी आणि misal खूप छान मिळते असं त्याकडनं कळलं होतं. म्हणून या ठिकाणी आज खास त्यासाठी नाश्ता करायला म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला तर जाऊयात अस्मिता वडेवाल्यांचे वडे खायला. सासवडचा जो एस टी स्टँड आहे त्या एस टी स्टँडच्या एक्झॅक्टली समोर हा अस्मिता वडेवाले यांचं वडा वडापावचं काउंटर आहे. त्याच्या आधी बाहेर एक ज्यूस काउंटर आहे आणि आतमध्ये आल्यानंतर आपण हे आलेलो आहोत आणि या ठिकाणी यांची जी गर्दी आहे काउंटरवरची ती बघत आहोत. बसण्यासाठी भरपूर जागा आहे, त्याचप्रमाणे काउंटर आहे. टोकन घेऊन तुम्हाला जे काय वस्तू हवी आहे ते आधी त्याचे पैसे देऊन आतमध्ये सुद्धा या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, आता या ठिकाणी अस्मिता वडेवाल्यांचा यांचं जे बटाटे वडे तयार होतात हे आपण बघतोय. बटाटे वड्यांचा मसाला, आतमधले जो बटाटा भाजी असती ती कशा पद्धतीने तयार केली जाते. भाजी तयार झाल्यानंतर त्याचे गोळे तयार करून आतमध्ये त्याच्या ह्या अशा वड्या तयार केल्या जातात आणि ह्या तयार झालेल्या ज्या वड्या आहेत त्या तळण्यासाठी म-, आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी हे डाळीच्या पिठामध्ये हे जे बटाट्याची भाजी आहे ती अम, अ, डुबवून त्याच्यामधनं अशा पद्धतीने हे बटाटे वडे तळले जातात. या ठिकाणी सातत्याने गिरायकांची जी गर्दी असते त्यामुळे सतत ही भट्टी जी आहे बटाटे तळायची, अ, ही सुरू असते. बटाटे वडे तळणे आपण हे बघत आहात. गरमागरम या ठिकाणी बटाटे वडे तयार झालेले आहेत आणि लगेच ते काउंटरवर आल्यानंतर हा पावाचा ढीग बघा, हा एका लॉटसाठी काढण्यात आलेले पाव आहेत आणि या काउंटरवर आता बटाटे वडे, गरमागरम बटाटे वडे जे आहेत ते सर्व केले जात आहेत. त्याचप्रमाणे यांच्या ठिकाणी या ठिकाणी स-, आपल्याला समोसे सुद्धा आहेत आणि हे बटाटा भजी जे गोल भजी असतात बटाट्याचे त्या सुद्धा ते सुद्धा यांच्याकडे मिळतात. गरमागरम बटाटा भजी या ठिकाणी आहे आणि त्याच्याबरोबर जी मिळणारी मिरची असते, किती क्वांटिटीमध्ये मिरची फ्राय करताय, एका वेळेस एवढी मिरची त्यांना लागते, ती मिरची त्यांनी फ्राय करून एक घेतलेली आहे. त्याचबरोबर यांची प्रसिद्ध अशी स्पेशल misal कशा पद्धतीने तयार होते, याच्यामध्ये शेव, फरसाण, चिवडा हे सर्व मिक्स केलं जात आहे आणि ही आपली misal थाळी जी आहे तयार होते. misal, अ, फरसाणची प्लेट झाल्यानंतर त्यावर कांदा, लिंबू, त्यानंतर यांची ही जी तर्री, तर्रीदार असा त्यांचा रस्सा जो आहे मिसळबरोबर दिला जातो, तो एक पापड असतो, दहीची दही वाटी आहे.
आणि त्याचबरोबर पाव जे आहेत हे गरमागरम पाव तव्यावर गरम करून त्याला वर दिले जातात. अशा पद्धतीची ह्यांची ही स्पेशल misal जी आहे ही आपल्याला सर्व केली जाते. त्याचबरोबर olibhel, या ठिकाणी olibhel सुद्धा आपल्याला मिळते. चटपटीत अशी ही olibhel या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सर्व फरसाण, मुरमुरे, ओली मिरची, चिंचेचं पाणी हे सर्व टाकून, शेव वगैरे सगळं टाकून आपल्याला ही olibhel जी आहे या ठिकाणी आपण बघतोय कशा पद्धतीने तयार झालेली आहे. त्याच्यावर गार्निशिंगसाठी थोडंसं शेव, थोडंसं चिवडा, त्याचप्रमाणे कांदा, चिरलेला कांदा आणि ही ओला टमाटा अशा पद्धतीने ही तयार करून आपल्याला olibhel सर्व केली जाते. काउंटरवरची गर्दी सा सतत ही काउंटरवरची गर्दी आपण बघत आहोत.
मित्रांनो, अस्मिता वडापाव सेंटरचे विश्वास माहूरकर आपल्याबरोबर आहेत. विश्वास भाऊ, हा जो एक्झॅक्टली बस स्टॉपच्या समोरचा तुमचा जॉईंट आहे वडापावचा, कधी सुरू झालेला आहे?
अगदी बरोबर आहे. या साधारणपणे ह्या व्यवसायाला मला पस्तीस वर्षे आलेले आहेत आणि पहिल्यांदा हा व्यवसाय रस्त्यांच्या शेजारी अठ्ठावीस वर्षे एका छोट्या टपरीमध्ये होता आणि आता ते म पुणे पालखी महामार्ग झाल्यानंतर टपरी गेल्यानंतर हा व्यवसाय मी या स्वरूपात शिफ्ट केलेला आहे.
बर, इकडे आपल्या इथं काय काय मिळतं?
आमच्या इथे स्पेशल एक तर vadapav, दही misal आमच्या इथं फेमस आहे, मटकी भेळ फेमस आहे आणि बाकी साऊथ इंडियन डिश हे गिऱ्हाईकाच्या गरजेनुसार आम्ही ठेवतो.
ठेवतो
कुणाकुणाला काय असतं की बेसन खायचं नसतं, कुणाला बटाटा खायचा नसतो किंवा एका गाडीत चार जण आले तर दोन वयस्कर असेल ते त्यांना ते वेगळा काहीतरी पदार्थ खायचा असतो.
वेगळा काहीतरी पदार्थ हवा, पण तसं आपलं प्रसिद्ध म्हणजे vadapav, bhajipav, misal, म्हणजे स्नॅक्स आयटम.
प्रसिद्ध vadapav, bhajipav आणि misal, बस दोन आयटम स्नॅक्स
मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला खास वैशिष्ट्य काय सांगतो, जर तुम्ही पुण्यावरनं सासवड, जेजुरी असं देवदर्शनाला येणार असाल तर नाश्त्यासाठी इथं थांबायला खूप चांगली जागा आहे. गरमागरम वडे असतात, गरमागरम भजी, सगळे पदार्थ गरमागरम असतात. एकदा दोनदा मी सुद्धा जाता जाता खाल्लेला आहे, परंतु आज यांची भेटण्याचा योग आला आणि त्यामुळे आज आपण त्यांच्या हॉटेलवर आलेलो आहे. आणि आत्ता तसं पाहिलं तर साधारणतः आठ दिवस रविवार सोडून साधारणतः तुम्हाला तुमच्या वडापावला गिराईक
रविवार सोडून साधारण पाच ते सहा हजार vadapav इतर दिवशी आणि रविवारी असेल रविवार, गुरुवार, रविवार, शनिवार, दिवाळीच्या सुट्ट्या किंवा जे कुठली सुट्टी असेल त्या दिवशी कमीत कमी आठ ते दहा हजार vadapav आपले जातातच.
इतर दिवशी आठ ते दहा हजार रविवारी. का हे का लोक येतात तर चव आहे म्हणून. आता आपण टेस्ट बघणारच आहोत सगळ्या पदार्थांची, पण यांच्या क्वालिटीमुळे आज आज आठ दिवस आहे, आज खरं तर बुधवार आहे, नॉनव्हेजचा दिवस असतो खरं तर, पण तरीही वडापावला आणि misal ही जी गर्दी आहे, एकदा जर ह्या रूटला आलात एक्झॅक्ट saswad एस टी स्टँडच्या समोर. धन्यवाद.
आणि एकदा आमचे म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे वड्याची भाजी जी आहे, चटणी मसाला, ती सगळी आमची आई बनवून देते.
बर, घरनं तयार करून आणतात
हां, मसाला सगळा आमची आई अजूनसुद्धा पस्तीस वर्षापासून आईच बनवते आणि आता आमच्या दोन्ही तिन्ही वहिनी आणि मिसेस सगळ्या मिळून या सहकार्य करतात.
त्यामध्ये. आईंनी ती कला शिकवली का नाही?
आईंनी कला शिकवली सुनांना.
शिकवली, पुढच्या पिढीला आलेली आहे, त्यामुळे तो व्यवसाय सुरू आहे आणि घरचा मसाला असल्यामुळे आणखीन चव चांगली आहे.
चिंच पाण्याची olibhel आहे, मटकीची भेळ आहे, सुकी भेळ आहे आणि आमची स्पेशल दुसरी एक chaknabhel म्हणून आहे.
अरे वा, रविवारी रविवारी रविवारी
त्याच्या चकना भेळी म्हणजे रविवारची chaknabhel स्पेशली गिऱ्हाईक चकना भेळसाठी असते. ते दहा रुपये जास्त देऊन तीच भेळ घेतं. काय त्यांना त्याची चव लागलेली असती लेली असती.
चव लागलेली असती.
हां, चकना म्हणजे हा बसण्यासाठी चकना, ते चकना भेळ फेमस आहे आमची फार घरच्या मसाल्यामुळे.
चकना म्हणजे बसायला जे बसायला जे लागतात ते फेमस आहे. धन्यवाद, thank you.
Yes sir, thank you thank you.
माझं नाव विजय खेडकर. <clears throat> मी इथं सासवडमध्येच राहायला आहे, बँकेत अधिकारी आहे. तर मी आज इथं लंच आवरमध्ये अस्मिता vadapav खायला आलेलो आहे. माझा एकदम फेवरेट आहे आणि खूप छान असतो.
माझं नाव माही मनोज भोसले. आम्ही आज बऱ्याच दिवसांनी इथं आलो. मी vadapav आणि भेळ खाल्ली, मला खूप छान लागला vadapav.
आज आम्ही सासवड येथे आलो आहे. खूप छान आहे. अस्मिता vadapav खूप छान आहे. Thank you. आणि इथली भेळची टेस्ट पण खूप छान आहे.
नाही नाही.
आता यांची जी स्पेशल chaknabhel जी आहे ती आपण कशा होती ती बघूयात, कशा पद्धतीने तयार होतीये.
त्याला हे रविवारचं म्हणजे
चकना म्हणजे रविवारी स्पेशल आयटम असतो आणि हा स्पेशल आयटम जो आहे हा कशा पद्धतीने तयार केला जातोय ते आता बघूयात.
याला फक्त मी स्वतःच बनवतो, कारण ह्याला हात स्वच्छ लागतात. ह्याला हे मी स्वतः बनवतो, कारण ह्याला फक्त तुमचे हात स्वच्छ लागतात. वेटर लोक इकडं तिकडं हाताने बनवू शकत नाही, कारण ही हाताने बनवावी लागते.
चटपटीत चटपटीत मसाला, वाव.
स्पेशल मसाला.
आणि हा आहे बटाटा भाजी, थोडं मीठ चवीला आणि चवीसाठी मस्त असं आंबट तिखट गोड असा लिंबू. आणि ही झाली आपली chaknabhel तयार, संडे स्पेशल chaknabhel. मित्रांनो, आता आपण या अस्मिता वडापावमध्ये आलेलो आहोत आणि यांचे सगळे पदार्थ जे आपण बघणार आहोत, टेस्ट करणार आहोत, कसं आहे आणि का गर्दी असती हे खाल्ल्यावर तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपली पहिली डिश आलेली आहे जी misal, यांची जी स्पेशल misal आहे ती आलेली आहे. आणि या मिसळमध्ये काय काय आहे ते आपण बघूयात. या मिसळमध्ये सुरुवातीला आपल्याला यांचा जो रस्सा आहे, कांदा, दही, मटकी, पापड आणि ह्यांचं प्रसिद्ध असं फरसाण.
आणि आपली chaknabhel आलेली आहे आपल्या टेबलवर. आज रविवार नाही आहे, टेस्ट करण्यासाठी आपण घेतलेला आहे. chaknabhel भरपूर. ही केवढ्याला असती? ही पन्नास रुपयाची chaknabhel. एक नंबर. वास, पाणी यायला लागलंय तोंडाला. हे आपले आलेले आहेत भजी. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये बटाटा भाजी आणि कांदा भजी आहेत. हे आहेत बटाटा भजी आणि कांदा भजी. आणि हा स्पेशल vadapav आलेला आहे. एक नंबर. वा मित्रांनो, आता आपण इथले एक एक पदार्थ टेस्ट करूया. सुरुवात करूयात भजीपासनं. आणि आता हा गरमागरम बटाटा भजी, गरमागरम आहे, एक नंबर आहे. आणि भजी बरोबर मिरची तर पाहिजेच. हा, एक नंबर. आता कांदा भजी अतिशय सॉफ्ट आहे, गरमागरम आहे, एक नंबर आहे. आणि यांचं स्पेशल म्हणजे जे chaknabhel जी आहे, ही chaknabhel आपण घेणार आहोत. रविवारचा जो कार्यक्रम असतो ना, रविवारचा चटपटीत आहे, लिंबू असल्यामुळे मस्त पन्नास रुपयामध्ये chaknabhel एक नंबर. मित्रांनो, या सगळ्या डिशेस आम्ही आता संपवतोच आहोत, पण तुम्ही पुण्यावरनं, मुंबईवरनं जेजुरीला, सासवडला येणार असाल तर नाश्त्यासाठी अस्मिता वडेवाले एस टी स्टँडच्या समोर. आणि हो, आमचं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि आमचा सासवडचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय जगताप, सासवडमधील रहिवासी आहे. मी बाहेरही फिरतो खूप, बऱ्याच ठिकाणी फिरलो आजपर्यंत, परंतु अस्मिता वडेवाले म्हणजे विश्वजित आमचे यांची टेस्ट काही अलगच आहे. आज चक्क khadad bandya यूट्यूबवाले हे देखील त्यांची टेस्ट करण्याकरता या सासवडमध्ये त्यांनी आगमन केलेलं आहे. ती टेस्ट घेतलेली आहे, ती स्वतःनी त्यांनी टेस्ट करून त्यांनीसुद्धा जी काही टेस्ट आहे त्याबद्दल त्यांनी त्यांनी चर्चा केलेली आहे. माझी मिसेस आज तीन दिवस झाला आजारी होती, तिला घरी काही अन्न तिने खाल्लं नव्हतं. आज ती या ऐकून हॉटेलची टेस्ट तीसुद्धा इथं उत्तप्पा खाऊन चकित झालेली आहे. तिलाही छान वाटलेलं आहे, तिलाही खाऊशी वाटलेलं आहे. धन्यवाद.
मित्रांनो, ही जी चटणी आपण बघतोय ही बटाटा भाजी, जी बटाटा वडा आपण तयार करतात हे लोक, त्यामध्ये तयार करण्यासाठी आतमध्ये जी चटणी असते ही चटणी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे.
नारायण माहूरकर. आमच्या शाखा बापदेव मार्ग एक आणि दिवे मार्ग एक आहे.
अच्छा, दोन शाखा आहेत.
दोन शाखा आणि पहिली शाखा सासवडमध्ये आहे.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.